आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला जो आदेश दिलेला आहे त्याप्रमाणे आमची आरपीआय खोपोली शहरामध्ये आमचे अ, युवक अ, युवक अध्यक्ष रुपेश असतील, आमचे उपाध्यक्ष नितीन जगताप असतील, आमचा पूर्ण खोपोलीमध्ये फाट्यावर पूर्ण खोपोलीमध्ये आमच्या युवकांचा खूप चांगला प्रतिसाद आणि प्रत्येक बूथवर आमची आरपीआय खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि आम्ही जे काम करत आहोत त्याच्यामुळे अ, बारणे साहेबांना खूप चांगला लीड खोपोलीमधून मिळेल हा असा आत्मा आम्हाला आत्मविश्वास आहे.
त्यांना मी एवढंच आवाहन करेल का त्यांनी सगळ्यात जास्त मतदान केलं पाहिजे. जे युवक असतात ते या देशाचा बॅकबोन म्हणता येईल आपल्याला, बॅकबोनचं ते काम करत असतात. आणि आपल्या कर्जत खालापूरचे आमदार महेंद्रशेठ थोरवे यांचा आता पुढे येणारी निवडणूक लक्षात ठेवून आपण सगळ्या युवकांनी भरघोस मतदान हे धनुष्यबाणाला केलं पाहिजे.